नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या या व्हिडिओमध्ये. बघा, police bharti दोन हजार पंचवीस दहा हजार पोलिसांची भरती येणार आहे आणि मैदानी चाचणी जी आहे तर ती पंधरा सप्टेंबर नंतर होणार आहे. याच्याविषयी माहिती जी आहे तर ती आलेली, म्हणून जे उमेदवार पोलीस भरतीची तयारी करत होते तर त्यांनी त्यांची तयारी आता अधिक जोराने, अधिक क्षमतेने जी आहे तर ती करायची आहे. काय आहे बातमी पाहूया. बघा, राज्यात पंधरा सप्टेंबर पासून होणार दहा हजार पोलिसांची भरती. उन्हाळा पावसाळ्यामुळे भरती लांबली. एकाच पदापेक्षा एकापेक्षा अनेक पदासाठी अर्ज केल्यास होणार अपात्र. म्हणजेच आपणही फार पूर्वीपासूनच सांगत आहोत की दहा हजार पदांची भरती जी आहे तर ती येणार आहे. आता या बातमीने देखील थोडाफार शिक्कामोर्तब जे आहे तर ते याच्यावर झालेलं आहे. म्हणून जे उमेदवार थोडे विचार करत होते की नंतर करेल, आत्ता करेल, तर त्यांना आता विचार करायला संधीच नाही. त्यांनी डायरेक्टली त्यांचा अभ्यास जो आहे तर तो सुरू करावा. आणि तुम्हाला देखील व्यवस्थित पद्धतीने अभ्यास करायचा असेल, लेखी परीक्षेत जास्तीत जास्त गुण घ्यायचे असतील तर तुमच्यासाठी Infinity Spardha Pariksha Academy बॅच लॉन्च केलेली आहे. ही ऑनलाईन बॅच जी आहे तर ती आपली सुरू होणार आहे. लाईव्ह स्वरूपात देखील लेक्चर्स बघायला मिळतील. लाईव्ह नंतर तुम्ही रेकॉर्डेड फॉर्ममध्ये लेक्चर्स पाहू शकतात आणि सर्व विषय इथं तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे मराठी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे चारही विषय तुम्हाला एकदम प्रॉपर पद्धतीने शिकवलं जाईल आणि तुम्ही लेखी परीक्षा पास होणार, लेखी परीक्षेमध्ये प्रश्न येतील, अशाच प्रश्नांचा तुम्हाला सराव देखील याच याच्यामध्ये बघायला मिळेल. ट्रिपल नाईन एवढी फी असणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या या दिलेल्या नंबरला नक्की संपर्क साधा. बघा काय म्हटलेलं आहे बातमीमध्ये. बघा, गृह विभागाने दोन हजार चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत पोलिसांची रिक्त पदे भरण्यास मान्यता दिली आहे. म्हणजे त्यांनी ऑलरेडी डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत जे पद रिक्त होतील तर ते पदांची आता ते माहिती मागवत आहेत. पण सध्याचा कडक उन्हाळा आणि जून मध्ये सुरू होणारा पावसाळा यामुळे पोलीस भरतीची मैदानी चाचणी गणेश उत्सवानंतर म्हणजे साधारणतः पंधरा सप्टेंबर पासून सुरू होईल अशी माहिती अप्पर पोलीस महासंचालक प्रशिक्षक व खास पथके यांच्या कार्यालयातील सूत्रांनी दिलेली आहे. म्हणजे चांगल्या पेपरमध्ये बातमी आलेली आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की पंधरा सप्टेंबर नंतर आपली जी मैदानी चाचणी आहे तर ती सुरू होईल. मागच्या भरतीला काय झालं की मुलांनी डायरेक्ट पावसाळ्यात, भर पावसात मुलांनी ग्राउंड दिलेले आहे, तर अशा परिस्थिती होती, चिखल होता, लय बिकट परिस्थिती होती. तर यामुळेच थोडं त्यांनी अवॉइड करून पंधरा सप्टेंबर नंतर ही मैदानी चाचणी घेण्याचं जे आहे तर ते निश्चित केलेलं आहे. चोवीस आणि डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत रिक्त होणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांची एकूण दहा हजार पदांची भरती यावेळी होईल असेही त्यांनी सांगितले. राज्यात मोठ्या प्रमाणावर गणेशोत्सव साजरा केला जातो. यंदा सत्तावीस ऑगस्ट रोजी गणरायाचे आगमन होणार असून सहा सप्टेंबरला विसर्जन मिरवणुका निघतील. त्यानंतर पोलीस भरतीची प्रक्रिया सुरू करण्याचे नियोजन गृह विभागाने केलेले आहे, म्हणजे सप्टेंबरमध्ये ही होऊ शकते. आगामी दहा हजार पोलीस भरतीसाठी राज्यातून साधारणतः बारा ते तेरा लाख अर्ज अपेक्षित आहे. म्हणजे नुसती साधी कॉम्पिटिशन नसणार आहे, म्हणजे तुम्हीच अभ्यास नाही करताय, महाराष्ट्र राज्यातून दहा ते बारा लाख उमेदवार जे आहे तर या भरतीसाठी अभ्यास करतील. तुमची कॉम्पिटिशन हे दहा ते बारा लाख उमेदवारांमध्ये जे आहे तर ती असणार आहे. सध्या तापमान खूप असल्याने आणि पुढे पावसाळा मैदानी चाचणी घेता येत नसल्याने गणेश विसर्जनानंतर भरती सुरू केली जाईल. सुरुवातीला मैदानी चाचणी आणि शेवटी लेखी परीक्षा होईल. एप्रिल दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या भरतीवेळी सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांसाठी सतरा लाख अर्ज आलेले होते. म्हणजे त्यावेळी जास्त अर्ज आलेले होते, त्यावेळी पण देखील बारा तेरा लाख सांगतायत, मे बी ती पंधरा लाखांपर्यंत ते जाऊ शकतं. ओके, पोलीस भरतीची मैदानी एकाच वेळी संपूर्ण राज्यभरात सुरू होईल. मैदानी चाचणीतून एकाच दहा प्रमाणात एका पदासाठी दहा उमेदवार असे लेखी परीक्षेसाठी उमेदवार जे आहेत तर ते इथं निवडले जाणार आहेत. यावेळी एका पदासाठी एकच अर्जाचे बंधन असणार आहे, मागच्या वेळी पण तसंच होतं. राज्यातील प्रत्येक उमेदवारास पोलीस भरतीतील एका पदासाठी एकच अर्ज करता येणार आहे. त्याशिवाय जास्त अर्ज भरलेले उमेदवारांचे अर्ज बाद ठरवले जातील. या व्यतिरिक्त एखाद्या जिल्ह्यात अर्ज केलेला उमेदवार दुसऱ्या जिल्ह्यातील भरतीला नजर चुकीने हजर राहिला असेल आणि तो त्या ठिकाणी मैदानी चाचणीला पात्र जरी ठरला तरी त्याला दोन्ही ठिकाणी अर्ज केल्याबद्दल अपात्र ठरवण्यात येईल, असा देखील महत्त्वाचा निकष असणार आहे. म्हणजेच काय की जो इथं आला आणि तो भरतीला दुसऱ्या ठिकाणी जाऊन आला तर तरी म्हणजे ती जाऊन आला आणि तिथं त्याची नोंद झाली तर तो दोन्ही ठिकाणामधनं अपात्र जे आहे ठरवलं जाईल. एकूण पदभरती होणार आहे दहा हजार. मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे पंधरा सप्टेंबर पासून. अंदाजित हे म्हणतायत दहा अकरा पंधरा लाखांपर्यंत ही संख्या जाऊ शकते. भरतीसाठी एकूण कालावधी हा चार महिन्यांच्यात. आणि पोलीस भरतीचा फायदाच असा नाही मित्रांनो, म्हणजे आतापर्यंत अशी कुठलीच परीक्षा नाही की इतकी प्रॉपर पद्धतीने रन होते, निकाल लागतो. बाकी एमपीएससी बघा तिथं दोन दोन तीन तीन वर्ष जात राहतात, पण ही जी भरती असते ना पोलीस भरती एकदम प्रॉपर पद्धतीने होते, जॉईनिंग होते, सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत तर ते व्यवस्थित पद्धतीने इथं होत असतात. तुम्ही देखील मैदानी चाचणी जी आहे, आता एकदम कडक उन्हाळा चालू आहे, तर मैदानी चाचणीची तुम्ही व्यवस्थित पद्धतीने काळजी घेतली पाहिजे. मैदानी चाचणी करताना तुमच्या आरोग्याची काळजी घ्या आणि लेखी परीक्षेला तुम्ही जास्तीत जास्त सध्या जो आहे तो तो वेळ देऊन तुमच्या लेखी परीक्षेची तयारी सुरू करून द्या. लेखी परीक्षेमध्ये तुम्हाला काही गायडन्स लागत असेल तर त्याच्यासाठी आपले ॲडमिशन्स सुरू झालेले आहेत. मराठी, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी हे सर्व विषयांचा समावेश असणारी ऑनलाईन बॅच जे कुठूनही तुमच्या घरी बसून गावाकडून बघू शकतात. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला संपर्क साधा. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.